आप देख रहे हैं Star India चौबीस News. Hingna Sawangi Deoli के लिए आज का दिन ऐतिहासिक है, क्योंकि यहाँ का मंच सजा है बॉलीवुड की जानी मानी अभिनेत्री भाग्यश्री जी की उपस्थिति से। अपनी सादगी और शानदार अभिनय से करोड़ों दिलों पर राज करने वाली भाग्यश्री जी आज लोकप्रिय आमदार समीर मेघे जी के प्रचार अभियान में शिरकत कर रही हैं. इस विशेष अवसर पर श्री बाबा येनुलकर, रचना टोंगे, रवि पवार, रामदास ढोक, चंदूजी येनुलकर, मनोज जाधव और अमोल रामटेके ने उनका भव्य स्वागत किया. यह आयोजन न केवल हिंगना सावंगी देवली के जोश और समर्पण को दिखाता है, बल्कि यहाँ की अतिथि सत्कार की परंपरा को भी जीवंत बनाता है. आइए अब इस खास मौके की पूरी झलकियां देखिए हमारे संवाददाता मोहन नागेश्वर की खास रिपोर्ट.
भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, छत्रपती शिवाजी महाराज की. हा आवाज गेला पाहिजे रायपूरमध्ये. हा पहिला आवाज गेला पाहिजे आपला रायपूरमध्ये. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आता दुसरा.
मंच, आदरणीय मंच, आमच्या भाग्यश्रीताई ज्या मैंने प्यार कियाच्या ज्या पिक्चर आम्ही जेव्हा लहान होतो, तर आता पस्तीस चाळीस वर्ष आमचं वय झालं, ते पाहता पाहता आता आम्ही ताईंना म्हणजे पंधरा वीस वेळा मी तो पिक्चर बघितला असेल ताईंचा मैंने प्यार किया. आता.
माझा आवाज बसलाय, त्याच्यामुळे थोडा त्रास होत आहे. येत्या वीस तारखेला हिंगणा विधानसभेची निवडणूक आहे. आपले उमेदवार युवा तडफदार समीरभाऊ मेघे आहे.
करू नको किंवा त्याचं काम करू नको. त्यांनी सर्वांना सर्वांचे काम केले आहे. हा विरोधी असो किंवा आपला असो, आपल्या गावामध्ये आपल्याला सर्वांना माहित आहे पंधरा वर्षाची आधीची कंडिशन कशी होती, दहा वर्षाच्या आधीची कंडिशन. धड जायला रस्ते नव्हते, धड नाल्या नव्हत्या, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती व्यवस्थित. आज बघा जिकडे तिकडे आपल्या हिंगणा विधानसभेमध्ये रोड आहे. आज आपलाच रोड बघा, आपल्या सर्वांना माहित आहे, आपल्या बाजार होते, बाजारचा रस्ता किती भयानक खराब होता, धड चालता सुद्धा येत नव्हतं. आता आपल्या समीर भाऊच्या कृपेने बघा आज रस्ता कसा आहे. तर आपल्या सर्वांना माहित आहे आपल्या गावाचं आपल्या गावामध्ये किती चांगल्या सोयी करून दिल्या आहे. आपल्या गावातच नाही तर पूर्ण हिंगणा विधानसभेमध्ये आज एकही असा रस्ता नाही का ज्या जिथे गाडी जात नाही.
मतदारसंघात एक अपप्रचार सुरू आहे कास्तकाराचा. मी परवा माझ्या गावात होतो उमरीवागमध्ये, काही युवकांना काही कास्तकारांशी बोललो, लगेच हा गुगल मास्तर विशाल भाऊनी सांगितला, हा गुगल मास्तर विचारला, कर्नाटकात एकमेव काँग्रेसची आता सत्ता आहे, तेलंगणात एकमेव काँग्रेसची सत्ता आहे, कुठलीच युती नाही आहे, पण तिथे कापसाचे भाव काय हे आपण आपल्या गुगलमध्ये तपासून घ्यावा. जर यांना महाविकास आघाडी जर आपल्याला कापसाला भाव द्यायचाच आहे तर त्यांनी आपल्या राज्यात जावं जिथे कापसाचं उत्पादन जास्त आहे. कर्नाटकात आहे, तेलंगणात आहे, मग तिथे ते का कापसाला भाव देत नाही हा सुद्धा प्रश्न आपण केला पाहिजे.
काका, भाऊ, वहिनी, काकू, मुलं, सगळेजण, हॅलो. फार फार बरं वाटलं इथे येऊन आणि तुम्हा सगळ्यांना बघून. मंचावरती उपस्थित सगळ्यांना पण नमस्कार माझा.
प्रख्यात अभिनेत्री भाग्यश्री इथे आलेले आहेत. कृपया सर्वांनी हात उंचावून त्यांचा.
मी मुंबईहून इथे आले फक्त एक आणि एक ध्येय घेऊन, समीर भाऊ विजयशी हो. आणखी मला असं वाटतं की समीर भाऊ ज्यांना तुम्ही दोनदा निवडून आणलंय एक आमदार म्हणून, तिसऱ्यांदा जेव्हा होतं तेव्हा काय होतं, एक इंग्लिशमध्ये वर्ड आहे त्याचा, काय वर्ड आहे कुणाला माहित आहे का? हॅट्रिक. अरे वा, हे ऐकून अजून चांगलं वाटलं. म्हणजे आमदारांनी भरपूर काम केलंय, कारण सगळेजण शिक्षित झाले तिथे, हो की नाही? असं मला वाटतं की जे सेंटरनी सगळ्या योजनेचा निधी जे दिलाय ना, ते समीर भाऊंनी अगदी नीट इथे वापरले आहेत. एज्युकेशन म्हणा, म्हणजे शिक्षण म्हणा, वीज म्हणा, पाणी म्हणा, रस्ते म्हणा, मला सगळं Nagpur आणखी इथला पूर्ण क्षेत्र वाटतंय एकदम बदली झालेलं आहे. मी मला वाटतं दहा बारा वर्षापूर्वी आले होते तेव्हा एकदम वेगळं आणि आता एकदमच वेगळं. आणि हे खरंच वाटतं की समीर भाऊंनी केलंय. तुमचं काय मत आहे बाई? बरोबर ना? तर मग एकदा हॅट्रिक होऊन देऊन दे, ह्याची तर माझी मला अगदी खात्री वाटते. एवढ्या सगळे लोकांना बघून, एवढ्या मोठ्या संख्येने बघून मला वाटतं तर हे तर निश्चित आहे, पण ह्या वेळेला बहुमतानी त्यांना जितवायचंय, हो की नाही? म्हणून वीस तारखेला काय करायचंय? चार नंबर बटन वरती चार नंबर बटन दाबायचं, आणखीन समीर भाऊंना विजयशी करायचं, हो की नाही? आणि एवढ्या सगळ्या बायकांना बघून मला तर अगदी गदगद व्हायला लागलंय.
तिकडे नाही हा, मैंने प्यार किया इथेच. नाही, इथले इथले सगळ्या लोकांनी ना माझं वय मोजलं हो. बायकांचं कधी वय मोजतात का? हा, मग मैंने प्यार किया फक्त इथेच. इथले सगळे वडील माणसं, भाऊ माणसं, काका, ताऊ, चाचा, बरोबर ना? पण फार फार बरं वाटलं आणि इतक्या प्रेमाने तुम्ही आमचं सगळं बोलणं ऐकलं, तेवढ्याच प्रेमाने वीस तारखेला तुम्ही समीर भाऊंना मत द्या, एवढीच विनंती आहे माझी. एक दोन लाईन तुमच्यासाठी गाते, ठीक आहे? दिल दीवाना बिन सजना के मारे ना, दिल दीवाना बिन सजना के मारे ना, ये पगला है समझाने से समझे ना, ये पगला है समझाने से समझे ना. लेकिन यहाँ पर सब समझदार है, वो भले ही पगला हो, यहाँ पर सब समझदार है, क्योंकि सब वोट करने वाले हैं समीर भाऊ को, है ना? जय महाराष्ट्र, जय हिंद, नमस्कार.